मसूर कालगावचे सुपुत्र दीपक मधुकर चव्हाण यांची मेजर पदावरून लेफ्टनंटपदी पदोन्नती. स्वातंत्र्यदिनी दिला पदोन्नतीचा सन्मान. कराड तालुक्यातील मसूर कालगाव येथील सुपुत्र दीपक मधुकर चव्हाण यांची नुकतीच मेजर या पदावरून लेफ्टनंट या पदी पदोन्नती झाली असून भारताच्या स्वातंत्र्यदिनी या पदोन्नतीचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. गेली 31 वर्ष इलेक्ट्रिक अँड इंजिनियर कोरमध्ये कार्यरत असणाऱ्या दीपक चव्हाण यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हे यश मिळवले आहे. आजपर्यंत त्यांची जम्मू, आसाम, मध्य प्रदेश, लेह लडाख, नागपूर, रांची, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणी सेवा झाली असून विदेशी सेवेमध्ये भूतान या ठिकाणीही त्यांनी सेवा बजावली आहे. सध्या ते जम्मू येथे सुभेदार मेजर या पदावर कार्यरत होते. त्यांची लेफ्टनंटपदी पदोन्नती झाली असून स्वातंत्र्यदिनी त्यांच्या पदोन्नतीचा सन्मान त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत बहाल करण्यात आला. त्यांच्या या पदोन्नतीबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.